मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, चौपन्न टक्के महागाई भत्ता आठव्या वेतन आयोगासंदर्भात महत्त्वाची अपडेट देण्यात आलेली आहे. त्या अपडेट विषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यात वाढ होण्याची शक्यता आहे. जुलैच्या आधी महागाई भत्ता दर चौपन्न टक्क्यावर पोहोचणार आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के दराने महागाई भत्ता म्हणजे डीए मिळतोय. महागाई भत्त्याचा दर पन्नास टक्क्यावर अधिक झाल्यावर सरकार आठव्या वेतन आयोगासंदर्भात गांभीर्याने विचार करेल असा नियम सांगतो, पण आतापर्यंत या संदर्भात कोणतीही घोषणा झाली नाही. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा डीए सध्या पन्नास टक्के आहे. यामध्ये एक जुलैपासून चार टक्के वाढ होईल. महागाई तर दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे. एखाद्या महिन्यात काही पॉईंट्सचे अंतर येते, पण जानेवारी दोन हजार चोवीस पासून तीस जून दोन हजार चोवीसचा चार्ट पाहिला तर त्या आधारे डीए किमान चार टक्के वाढेल असा विश्वास स्टाफ साईटच्या राष्ट्रीय परिषदेचे सदस्य श्री श्रीकुमार यांनी व्यक्त केले आहे. यावेळी त्यांनी आठव्या वेतन आयोगाच्या समिती संदर्भात महत्वाचे विधान केले आहे. काय म्हणाले राज्य अर्थमंत्री पंकज चौधरी तेही पहा. भारत पेन्शनर समाज म्हणजे बी पी एस ने आठव्या वेतन आयोगाच्या समितीची मागणी केली होती. या पार्श्वभूमीवर सातव्या वेतन आयोगाच्या आधारे पगार आणि भत्त्यांमध्ये संशोधनाला अनुमोदन दिले गेले. दरम्यान केंद्रीय मंत्रिमंडळाने आठव्या वेतन आयोगाच्या समितीवर कोणताही विचार केला नाही. सरकारकडे असा कोणताही प्रस्ताव देखील विचाराधीन नाही असे अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी सांगितले. लोकसभा निवडणुकीनंतर मागणी. दरम्यान लोकसभा निवडणुकीचे निकाल आल्यानंतर केंद्र सरकारसमोर आठव्या वेतन आयोगाच्या समितीची मागणी केली जाईल असे स्टाफ साईटच्या राष्ट्रीय परिषदेचे सदस्य श्री श्रीकुमार म्हणाले. तर मित्रांनो, ही महत्वाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.